राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. अशात भाजपने देखील जोरदार पलटवार करत विरोधकांचा कान टोचणारा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत आहे तरी काय, पाहूयात. राजकोटवर जी दुर्दैवी घटना झाली त्या पोटी आम्ही शिवरायांपुढे एकदा नाही हजारदा नतमस्तक होऊ, कारण ते आमचं आराध्य दैवत आहे. त्यांच्या विचारावरच नव्या युगाचा भारत घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगलंय. त्यांच्या आशीर्वादानंच ते सत्यात उतरवत आहोत. पण तुम्ही काय करताय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आसुरी राजकारण. इतकी वर्ष हातात सत्ता होती तरी तुम्हाला राजे आठवलेच नाहीत. रायगडावर दर्शनासाठी जायला तुम्ही 40 वर्ष लावली.
साहेब, रायगडावर किती वर्षांनी येणं झालं साहेब? 40. 40.
संभाजीनगर नाही तर औरंगाबादच म्हणणार असं म्हणताना तुम्हाला राजे आठवले नाहीत. अफजल खानाच्या थडग्यावर पसरलेलं अतिक्रमण काढलं तेव्हा तुमची तोंड आंबट झाली, तुम्हाला ते आवडलं नाही. ही कुजबूज महाराष्ट्रानं ऐकली सुद्धा, तेव्हा तुम्हाला राजे आठवले नाहीत. महाराजांच्या गड किल्ल्यावर आधुनिक आक्रमणं होत होती, तुम्हाला अतिक्रमण करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहताना राजे आठवले नाहीत. शिवरायांना जाणता राजा म्हणण्याची गरज तुम्हाला वाटलीच नाही, मात्र स्वतःला जाणता राजा म्हणून घेताना मान शर्मेनं झुकली देखील नाही.
होय, शरद पवार म्हणजे जाणता राजाच.
तेव्हा राजे आठवले नाही. ते तुमच्यात आले. अवकात नसताना राजांची प्रतिमा त्यांना देऊ केली, मात्र त्यांनी आजाच्या संस्काराचा दाखला देत शिवरायांना नाकारलं. तेव्हा कुणालाच राजे आठवले नाहीत. वक्फ बोर्डाचा विळखा महाराष्ट्राला पडतो. महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात पाकिस्तानी झेंडा फडकतो. महाराजांच्या नावावर मत मागणाऱ्यांच्या मिरवणुकीत तोच झेंडा नाचवला जातो. तोच नेता अमरावतीत महाराजांचा पुतळा हटवतो. तेव्हा तुम्हाला राजे आठवले नाहीत. कर्नाटक, मध्य प्रदेशात महाराजांच्या मूर्तीवर बुलडोजर चालवला जातो. ते पाहताना शिवभक्तांचा जीव कासावीस होतो. तेव्हा तुम्हा कोणालाच राजे आठवले नाहीत. तुम्ही आजवर राजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला. जातीपातीच्या राजकारणासाठी नव्याने इतिहास लिहिण्याचाही प्रयत्न केला.
आज हिंदवी स्वराज्याला तुष्टीकरणासाठी हिरवं करताना तुम्हाला राजे आठवले नाहीत. स्वतःच्या चुकांचा पश्चाताप करण्यासाठी तरी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. आता या भाजपच्या या व्हिडिओवर विरोधक काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे.